नमस्कार, लेखणी शास्त्र न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. चिनोदा चौफुलीवर रस्ता रोको आंदोलन, प्रकल्प अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. केंद्रीय विशेष सहाय्य योजनेअंतर्गत आदिवासी महिला बचत गटांना वितरित करण्यात येणाऱ्या दुधाळ जनावरांचा वाटप हा अनावश्यक विलंबामुळे आज चिनोदा चौफुलीवर आदिवासी महिलांनी जोरदार रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे प्रशासनाची झोपमोड झाली असून घटनास्थळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी माननीय प्रभात गायकवाड, पोलीस निरीक्षक लोखंडे यांनी धाव घेतली. माननीय गायकवाड साहेबांनी महिलांना समजावून सांगितले आणि लवकरात लवकर दुधाळ जनावरांचे वाटप करण्यात येईल असे स्पष्ट आश्वासन दिले. त्यामुळे आंदोलनांना ही तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती करण्यात आली आहे. या आंदोलनात एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता ॲडव्होकेट गणपत पाडवी, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष तसेच एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रवक्ता विशालभाऊ सामुद्रे, जिल्हा अध्यक्ष रविभाऊ सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष उमेश वसावे, नंदुरबार जिल्हा सचिव कृष्णा पवार, जिल्हा संघटक तालुका उपाध्यक्ष प्रवीण मोरे, तलोदा शहर अध्यक्ष तालुका सचिव फतेहसिंग रणछोड वळवी, विश्वनाथ वसावे, पंकज रामराजे यासह संपूर्ण लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी महिलांना त्यांच्या हक्काच्या दुधाळ जनावरांसाठी रस्त्यावर उतरावे लागत आहे. हे प्रशासनाचे केवढे मोठे अपयशाचे प्रतीक आहे असे संतप्त महिलांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले. बघत रहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
Abu abu pore lekha ja ya bando na ha tene akal lekhi mang ko akal akhe ja ja ya de kun ja ke ja तीन लाभार्थी आहेत सासो माहिती जास्त लेखने त्या जगत कोते माहिती तीन तीन चीज आणि एक गोठा को आकल या देखून जाके आप जाजे.